INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 22 जुलै अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख नेतृत्वात ठाणे जिल्हा युवक उपाध्यक्ष Adv विनय मिश्रा यांच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमेकडील गोवापाडा परिसरातील RK शाळेमधील विद्यार्थ्यांना वही वाटप, फळे तसेच केक वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 22 जुलै 2025 रोजी दुपारी 12 ते 1 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच फळे तथा केक वाटप कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भावी अंबरनाथ शहराध्यक्ष तथा समाजसेवक डी मोहन तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष दिनकर मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंबरनाथ महिला अध्यक्षा प्रेमा केंगार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर युवक अध्यक्ष रमेश बाजरी, युवराज रणडील, अनवर सय्यद, राष्ट्रवादीचे मनीष साने, वामसी कोंडारेड्डी असे इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते तसेच RK शाळेतील शिक्षक वर्ग, स्टाफ तसेच सदर वही वाटप, फळे वाटप तथा केक वाटप कार्यक्रमाचे प्रमुख लाभार्थी RK शाळेतील अनेक विद्यार्थी तथा विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर विद्यार्थ्यांना वह्या वाटप, केक वाटप तसेच फळे वाटप कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे जिल्हा युवक उपाध्यक्ष Adv विनय मिश्रा यांचा सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा भावी अंबरनाथ शहराध्यक्ष समाजसेवक डी मोहन यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. Adv विनय मिश्रा यांनी उपस्थित सर्वच मान्यवरांचे विशेष स्वागत केले.
आज स्कूल में हम लोग ने जो नोटबुक वाटप और मिठाई वाटप का प्रोग्राम रखा है, ये अजीत दादा इनके बर्थडे के उपलक्ष्य में है। हम लोग राष्ट्रवादी परिवार की तरफ से ये जो प्रोग्राम करते हैं, ये सिर्फ किसी को खुश करने के लिए नहीं, अजीत दादा इनका जो काम है सब घर तक पहुंचे, ये एक विचार रख के हम लोग आगे ये प्रोग्राम कर रहे हैं। और नोटबुक में खासियत ये है कि जैसे अजीत, आप सबको पता है, अजीत दादा पर्यावरण को लेके हमेशा जो है काम करने के लिए आगे बढ़ चढ़ के हिस्सा लेते हैं। उसी तरह आज जो नोटबुक हम लोग वाटप कर रहे हैं, वो नोटबुक आप लोग को ले जाना है, लिख के, जब वो उसको नोटबुक पे लिख के ख़त्म हो जाएगा सब लिखा पढ़ी, उसके बाद वो स्कूल में अगर आप लोग वापस ला के देते हो तो आप लोग को और एक गिफ्ट कुछ ना कुछ रिटर्न दिया जाएगा। ये नोटबुक फिर से कंपनी में भेजेंगे, वो वहाँ से रिसाइकल होके नया नोटबुक बन के आएगा। तो अजीत दादा के बर्थडे के साथ साथ पर्यावरण का भी विचार करते हुए आप लोगों का भी विचार, मतलब एक प्रोग्राम में डबल गिफ्ट होगा आप लोग को। तो अगर कोशिश करना, सबको याद रहेगा तो अच्छा है, नहीं भी याद रहा कोई नहीं बात।
आज अपन अपने राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष के उप मुख्यमंत्री अजित दादा पवार, इनका जन्मदिन है। इस अवसर पे हम सब अंबरनाथ शहर के सब टीम यहाँ पे शहर अध्यक्ष अपने सब शहर पे जो काम करने वाले हैं, वो सब यहाँ पे उपस्थित है और आप हम सब जन आज उनके जन्मदिन के अवसर पर आज आपको कुछ साहित्य वाटप करने वाले स्कूल के। अपना अजित दादा पवार इनके जन्मदिन के ये खुशी का एक पल आप सब बच्चों भी इसमें शामिल होइए, ये सोच के हम आज आपके स्कूल में आए हैं। Okay, thank you.
Rashtrawadi Congress पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने उपस्थित सर्वच मान्यवरांकडून अंबरनाथ पश्चिमेकडील बुवापाडा परिसरातील RK शाळेमधील विद्यार्थ्यांना वही वाटप, फळे तसेच केक वाटप कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा युवक उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनय मिश्रा यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व अजितदादा पवार यांना वाढदिवसानिमित्त विशेष शुभेच्छा देत त्यांचे अभिष्ट चिंतन केले. तसेच अजितदादा पवार यांच्या माध्यमातून गत 3 टर्मपासून अर्थमंत्री या प्रमुख जबाबदारीतून महिलांसाठी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे भावी मुख्यमंत्री व्हावेत अशी सद्भावना व्यक्त करताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहरात असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा युवक उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनय मिश्रा यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. आज देशाचे नेते, सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अंबरनाथ शहरात आमच्यातर्फे विविध कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. त्याप्रमाणे आज अंबरनाथ RK शाळा याच ठिकाणी शाळेचे जे मुलं आहेत त्यांना रिसायकल होणारे जे नोटबुक आहेत ते आमच्यातर्फे वाटप करण्यात आलेलं आहे. अजितदादा यांचा नेहमी प्रयत्न असतो शेवटचा जो माणूस आहे त्यापर्यंत त्याला मदत मिळावी आणि त्याचप्रमाणे त्यांच्याच नक्षेकदमवर आम्ही पण, मी, डिमोन, रमेश बाजरीभाई, आमची महिला अध्यक्ष प्रेमा केंगार मॅडम, वामसीभाई, दिनकर मोरे साहेब, आम्ही सगळे, आमचे अण्णा कारमले साहेब, म्हणजे सगळे आमची टीम, आमचा हेच प्रयत्न आहे की या पूर्ण देशाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा होईल. आपण सगळ्यांनी आता पाहिला मुलांमध्ये किती उत्साह आहेत, ते हे सर्व त्यांचा अजितदादा यांचं जे काम आहे त्याच्याकडनं त्यांच्या कामातून प्रेरित होऊन आम्ही हे सगळं करतोय. अजितदादा यांना आमच्यातर्फे, अंबरनाथ शहरातर्फे, अख्ख्या महाराष्ट्राच्या अख्ख्या देशातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राज्याचे राष्ट्रीय पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आज 66व्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज शाळेमध्ये वह्या वाटपचा कार्यक्रम केला आहे. हे सगळं अंबरनाथ शहराच्या सगळ्यांच्या वतीने आज आम्ही या शाळेमध्ये आलेलो आहोत आणि मुलांना शालेय साहित्य वाटप करून एक छोटीशी मुलांमध्ये पण दादांचा वाढदिवस साजरा आम्ही केलेला आहोत. अंबरनाथ महिला शहर अध्यक्ष तसेच युवक अध्यक्ष, युवक उपाध्यक्ष व समाजसेवक सगळे इथं सहकार्य, सगळे कार्यकर्ते पण सगळे या शाळेत येऊन सगळ्यांनी समाजकार्य केलेलं आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी वित्त खात्यात कधीही पैसा कमी पडणार नाही हा आश्वासन दिलेला आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त विनय मिश्रा सरांनी जे आज इकडं शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे D Mohan sir, Vamshi Krishna sir, महिला अध्यक्ष केंगार मॅडम, बाजरी सर व सर्व वरिष्ठ या नेते आहेत, त्यांच्यासोबत मिळून आम्ही हा वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसानिमित्त मी अजितदादांना मनापासून अंबरनाथ शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शुभेच्छा देतो व भविष्य काळात आजच्या दिवशी ईश्वरचरणी प्रयत्न करतो आणि हमखास सांगतो की दादा मुख्यमंत्री होतील महाराष्ट्र राज्याचे, ही आशा बाळगतो आणि पुनश्च एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि असाच सामाजिक कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर, D Mohan sir, Vinay sir, Kengar madam, Bajri sir, Vamshi sir आणि आमचे सर्व वरिष्ठ नेत्यांतर्फे आम्ही राबवत राहू आणि पक्ष वाढवण्यासाठी अहोरात्र दिवस रात्र झटत राहू अशी अपेक्षा करतो. पुनश्च एकदा अजितदादा पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.